नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललो आहोत Pali Ganpati देवस्थान या ठिकाणी. अ, तर मध्ये मध्ये तुम्हाला काही सीन दिसतील. खरं म्हणजे हा जास्त करून ट्रॅव्हल व्लॉग. तर आपण अ, पालीच्या दिशेला निघालेलो आहोत.
आहे.
तुम्ही पाहत असाल मी गाडी चालवतोय. मी गाडी चालवत चालवता थोडंसं कन्व्हर्सेशन तुमच्यासोबत. अ, तर आता आम्ही सध्या एक्सप्रेसवेवर आहोत, मुंबई पुणे एक्सप्रेसवे. त्या मार्गाने आम्ही चाललो. दोन रस्ते आहेत, एक खोपोली मार्गे आणि एक एक्सप्रेसवेने आपण डायरेक्ट खोपोलीला जाऊन मग Pali Ganpati जाऊ.
तुम्ही पाहत असाल तर आपण आता बोगद्यातून चाललेलो आहोत, टनल त्याला बोलतात. तर आणि पाहत असाल तर पाऊस पण पडतोय. हे वातावरणच असं आहे की बोलूच नका. हा
खतरनाक सीन आहे. हे आहे काय माहिती नाही,
हे काय होतं पहा आणि मला माहित नाही. हा
तरी पण तुम्ही बघू शकता.
तर आपण आता एक्सप्रेसवे उतरलो आहोत. उतरून एक अ, कच्चा रस्ता, कच्चा मेनच मेन हायवेच आहे ॲक्च्युली तो. तिथून आपण चालत आता. हा किती ते सुंदर वातावरण झालंय. हा पाऊस पडेलच पुढे जाऊन, कारण की सध्या तर इथे काही दिसत नाहीये. पाहूया.
आता आपण पालीला पोहोचणारच आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा सुधागड फॉर्ट असं म्हणून पण ओळखलं जातं. तर आपण आता पोचलो पोचलो आहोत देवस्थान श्री बल्लाळेश्वर देवस्थान पालीतर्फे गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
पाली
धन्यवाद. तर आपण पालीला पोहोचलेलो आहोत. हा आम्ही मग फळं वगैरे घेऊन आतमध्ये निघालो.
श्री
पुढे गेल्यावर देवाचं दर्शन होईल असं होईल, परंतु अ, बहुतेक कॅमेऱ्याचं like photo shooting video shooting allowed नसेल मे बी, तरी आपण पाहूया.
Ballaleshwar देवस्थान पाली इथे आपण आलेलो आहोत. हा
मे बी नसणार. चला तर पुढे जाऊन आपण
हे आहे कळस देवाचा, पाहू शकता.
आलो आहोत. हे मंदिराचं पाठचं भाग आहे. कळसाचं दर्शन घेत घेऊया. घेतल्यावर लाईनीत आलोय.
लाईन तर खूप मोठी आहे, बट तरीसुद्धा एक आम्हाला कमीत कमी एक दीड तास लागला पूर्ण दर्शन घेण्या अगोदर. हा, तर सांगितल्याप्रमाणे देवाचं फोटोशूट किंवा व्हिडिओशूट नाही अलाउड आहे, तर तुम्ही इथूनच टी व्हीतून दर्शन घ्या. हे गाभारा आहे.
हा Ganpati चे व्हिडिओ नाही काढता आले, सीनचे व्हिडिओ नाही काढता आले मला, मनाई होती, त्याच्यामुळे
गाभारा आतमध्ये इथे बसण्यासाठी तुम्हाला जागा उपलब्ध आहे. आणि आजूबाजूला महागणपतीचे आठ अष्टविनायक ज्याला आपण म्हणतो, अष्टविनायक म्हणजे आठ Ganpati, असे आठ फोटो आठ पिलरला आहेत.
आपण इथूनच दर्शन घेऊ शकतो. दिसणार तर नाही पण तुम्हाला.
नाही, इथे असं म्हटलं जातं की तुम्हाला जर त्वचारोग वगैरे काही असेल तर या कुंडात आंघोळ केल्याने त्वचारोग जाते.
मित्रांनो, दर्शन वगैरे झालं पूर्ण, पण मी मला व्हिडिओ नाही काढता आली कारण की फोटो वरच होता आणि व्हिडिओ पण वरच होता. तर दर्शन वगैरे घेतलं आम्ही, आता जायला निघालो. तर हां, आता पुढे काही काढण्यासारखं नाही आहे. तर धन्यवाद, तुम्ही ही व्हिडिओ पाहता पाहताय तर.
आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय.